दर्शकांनो नमस्कार, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे यवतमाळ मधील माने हॉस्पिटल येथे. माने हॉस्पिटलला गेली 22 वर्ष पूर्ण झाली आहेत सेवा देत असताना. महिलांच्या ज्या काही समस्या असतात आणि त्याचबरोबर आपण वंध्यत्वाकडे आपण जे काही बघतो आहे, वंध्यत्वाचं जे प्रमाण आहे दिवसेंदिवस खूप वाढत चाललेलं आहे, याला समस्या काय असतात, याला कारणीभूत कुठल्या गोष्टी असतात, या सगळ्याच गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचसोबत माने हॉस्पिटल येथे काय सुविधा आहेत किंवा काय ट्रीटमेंट इथे केल्या जाते याही बद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आज माझ्यासोबत उपस्थित आहेत माने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गिरीशजी माने सर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर वृषाली माने मॅम.
नमस्ते.
आपण दोघांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर आणि मॅम, तुम्हा दोघांचं आमच्या या GM news मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद मॅम.
सर, मॅम, तुम्हाला एक आधी प्रश्न विचारावा असं वाटतंय की जेव्हा माने हॉस्पिटलची आपण स्थापना केलेली होती, जेव्हा तुम्ही आता माने हॉस्पिटल सोबत जुळून आहात, किती दिवस झाले तुम्ही या हॉस्पिटलशी जुळून आहात आणि आतापर्यंतचा जो काही प्रवास चाललेला आहे, काय अनुभव सांगतायत, काय एक्सपिरियन्स आलेले आहेत माने हॉस्पिटलला घेऊन?
माने हॉस्पिटल 30 ऑक्टोबर 2004 पासून आम्ही सुरू केलं. आमचं हे प्रायव्हेट हॉस्पिटल आम्ही दोघांनी मिळून सुरू केलेलं. सुरुवातीला सर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला होते, त्याच्यामुळे दोन्ही युनिट ते गव्हर्नमेंट प्रायव्हेट असं आम्ही सुरू केलं आणि हळूहळू व्याप एवढा वाढत गेला की आता हे आमचं तिसरं हॉस्पिटल आहे.
अरे वा,
सुरुवातीला गिरीनगरला पहिलं हॉस्पिटल, दत्त चौकात दुसरं आणि त्यानंतर आता आम्ही दोघं एकत्र या हॉस्पिटलला मागील 10-12 वर्षापासून काम करतो.
बिलकुल, नक्कीच. आणि खूप सुरळीतपणे हा सगळा प्रवास सुरू आहे माने हॉस्पिटलचा. सर, यानंतर तुमच्याकडे वळेल, जेव्हा माने हॉस्पिटलची स्थापना केलेली होती तेव्हा आणखीनही काही गायनोकोलॉजिस्ट इथे होते का किंवा काय परिस्थिती होती त्यावेळेला जेव्हा तुम्ही सुरुवात केलेली होती?
येस, अतिशय छान प्रश्न विचारला. आत्ताची परिस्थिती आणि त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये फरक असा आहे की आम्ही ज्यावेळेस यवतमाळमध्ये पदार्पण केलं त्यावेळेस स्त्रीरोग तज्ञ संघ जे तज्ञ आहे त्यांची एकंदरीत संख्या कमी होती, म्हणजे रुग्णांची संख्या जास्त आणि तज्ञांची संख्या कमी. तर त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की त्यावेळेस खरंच शहराला आणि जिल्ह्याला तज्ञांची खूप गरज होती.
गरज होती.
परंतु आता सुद्धा गरज आहे, परंतु आता तज्ञांची संख्या खूप वाढलेली आहे आणि तद्वतच बरी एक दोन संघटनांची सुद्धा दवाखाने इथे सुरू झालेले आहेत आणि ज्या शासकीय जी रुग्णालय आहेत तिथे सर्व सुविधा जवळपास आलेल्या आहेत, जसं ऑपरेशन वगैरेच्या. तर त्याच्यामुळे आताच्या तुलनेमध्ये त्यावेळेस डॉक्टरांची संख्या कमी होती आणि खरंच तज्ञांची गरज त्यावेळेस खूप जास्त होती.
मॅम, आता आपण माने हॉस्पिटलला सातत्याने सेवा देत आहात, पण खरंच आपण बघतो आहे की महिलांनी स्वतःच्या शरीराकडे पण लक्ष देणे किती गरजेचं झालेलं आहे. आपण स्वतःकडे वेळ देत नाही आहोत किंवा स्वतःकडे लक्ष देत नाही आहोत. महिलांच्या ज्या काही समस्या आहेत, तुम्ही एक गायनोकोलॉजिस्ट आहात, काय समस्या इथे दुरुस्त होतात किंवा काय ट्रीटमेंट इथे केल्या जाते महिलांच्या आजारांशी रिलेटेड?
निश्चितच. आताच आपण इंटरनॅशनल विमेन्स डे साजरा केला आणि त्या संदर्भातच आता महिलांशी आम्ही ॲज अ गायनेकोलॉजिस्ट किंवा स्त्रीरोग तज्ञ म्हणून लवकर किंवा प्रथम आम्ही त्यांच्या टचमध्ये. आता स्त्रीरोग तज्ञ आम्ही दोघंही असल्यामुळे म्हणजे महिलेशी रिलेटेड कुमार अवस्थेमध्ये किंवा ॲडोलेसंट एजमध्ये मुलगी आल्यानंतर, म्हणजे पाळी सुरू झाल्यापासून ते स्त्रीच्या शेवटच्या क्षणापर्यंतच्या सगळ्याच आजारांचं, त्यातल्या त्यात आम्ही थोडंसं पेशंटशी कम्युनिकेट करतो. त्याच्यामुळे मानसिक पण काही प्रॉब्लेम्स असतील, घरचे सोशल काही प्रॉब्लेम्स असतील, तर ते पण आम्ही डिस्कस करायचा, सॉल्व्ह करण्याचा प्रॉब्लेम म्हणजे प्रयत्न करतो. बाकी आजारांशी रिलेटेड म्हणा, आजार म्हणण्यापेक्षा मला नेहमी असं वाटतं की माझी एक ब्रांच अशी आहे की जी आजारांशी कमी आणि आनंदाशी जास्त निगडीत आहे, कारण आम्ही स्त्री रोगतज्ञ म्हणण्यापेक्षा प्रसूती तज्ञ आहोत.
तज्ञ
तर त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यासाठी, प्रेग्नन्सी टिकण्यासाठी, प्रेग्नन्सी सांभाळून घेण्यासाठी, डिलिव्हरीसाठी काही दुसरे कारण असतील तर, किंवा पाळीमधली अनियमितता, पाळीचे आजार, पाळीचे विकार, गर्भाशयाचे, अंडाशयाचे, कॅन्सरशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींशी रिलेटेड सोनोग्राफी किंवा बाकीच्या सगळ्या ज्या काही आजकाल सर्व अद्ययावत तपासण्या आणि उपचार आहेत, ते सगळे एका महिलेशी रिलेटेड आम्ही इथे देण्याचा मागील 20-22 वर्षापासून प्रयत्न करतो.
बिलकुल. पण मला वाटते की जे काही आता महिलांचे आजार तुम्ही सांगितलेले आहेत, प्रथमतः ते मला वाटतं घरगुती कारणांपासून सुरू होतात, कारण काही जे आजार आहेत ते भरपूर काही घरगुती समस्या असतात, त्याच्यामुळे ज्या काही पाळीमध्ये अनियमितता किंवा आणखीनही काही इतर गोष्टी पण बघत आहोत. सर, मला सांगाल की माने हॉस्पिटल इथे काय सुविधा तुम्ही लोकांना प्रदान करीत आहात, काय सुविधा तुम्ही महिलांना देत आहात, काय सांगाल?
माने हॉस्पिटल इथे ज्या कोणाला म्हणजे वंध्यत्वाचा जर प्रॉब्लेम असेल, जसं की त्यांना मुलबाळ होत नाही, तर आम्ही एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत, जसं IVF centre आमच्याकडे नाही आहे, परंतु क्लिनिकल लेवलला जेवढं त्यांचं समाधान करता येईल तेवढं आम्ही करतो. त्यानंतर ज्या गर्भवती स्त्री असतात त्यांची गर्भधारणेच्या पूर्वीची ट्रीटमेंट, गर्भधारणा झाल्यानंतरची ट्रीटमेंट आणि त्यांची प्रसूती आणि स्पेसिफिकली जोखमींच्या प्रसूती करण्यामध्ये आमच्या हॉस्पिटलचा हातखंडा आहे. आणि येस, तद्वतच आजकाल थोडासा एक इश्यू असा झालाय की आजकाल लग्नाचं वय थोडं वाढलं आहे, म्हणजे शिक्षणाच्या पायी म्हणा किंवा बऱ्याचशा गोष्टींपायी उशिरा लग्न झाल्यामुळे डायबिटीज होणे किंवा ब्लड प्रेशर वाढणे किंवा इतर जोखमींच्या खूप साऱ्या बाबी उद्भवतात.
वाढलेला. उशिरा लग्न होत आहे.
तर त्या सगळ्यांची ट्रीटमेंट आपल्या इथे केली जाते आणि खूप साऱ्या पेशंट्सनी याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे आणि त्यांच्या म्हणजे जीव वाचवण्यास आम्हाला यश पण आलेलं आहे. तद्वतच स्त्रियांना जसं पाळीचे जर विकार असतील किंवा पांढऱ्या पाण्याचा प्रदर असेल किंवा त्यांना इतर कुठले कॅन्सर जर झालेले असतील किंवा त्यांना जसं फायब्रॉइड किंवा इतर ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या सर्व शस्त्रक्रिया, थोडक्यात सांगायला मला आवडेल की स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून किंवा ह्या विषयामध्ये होऊ शकणारी प्रत्येक शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलला अतिशय पूर्वीपासून होते.
बिलकुल. म्हणजे त्याचबरोबर ज्या काही महिलांचे आता आजार आहेत त्या सगळ्याच आजारांवरती इलाज करण्यासाठी माने हॉस्पिटल हे हे अग्रेसर आहे.
संपूर्ण आजार, अग्रेसर आहे.
मॅम, मला याबरोबर हे ऐकायला आवडेल की तुमचं जे एज्युकेशन आहे गायनोकोलॉजिस्टचं, ते तुम्ही कुठनं घेतलेलं आहे, कुठनं तुम्ही शिकला आहात आणि एक्सपिरियन्सेस कुठले कुठले आहेत?
माझं गायनेकोलॉजी हे धुळ्यावरून झालेलं आहे, जे मुंबईच्या अंतर्गत जिथे पोस्टिंग आपली असते, निवड होते, त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं. पण आमचं सेंट्रल हेड मुंबई असतं. त्याच्यानंतर मी स्टडी ऑफ ॲडव्हान्स मेडिकल सायन्सेसमध्ये एक डिप्लोमा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आमच्या जी सेंट्रल ऑर्गनायझेशन आहे त्याच्या थ्रू मला फेलोशिप सुद्धा मिळालेली आहे.
छान.
FICOG.
बर सर, यानंतर तुमच्याकडे वळेल. आपलं हे जे प्रशिक्षण आहे ते कुठनं झालं, मला ते ऐकायला आवडेल.
येस, माझं MBBS अमरावतीवरनं झालंय. त्यानंतर माझं DGO सुद्धा अमरावतीवरनं झालं. त्यानंतर मी DNBची परीक्षा, थेअरीची परीक्षा आहे ती पास झालो होतो, पण काही वैयक्तिक कारणामुळे मी त्याचं प्रॅक्टिकल एक्झाम देऊ शकलो नाही. तद्वतच मी अमेरिकन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचा MD gynaec पण केलेलं आहे मुंबईवरनं. आणि त्याच्यासोबत फेलोशिप सुद्धा आम्हाला आमची जी नॅशनल संस्था आहे फॉक्सी, त्याच्या कॉलेजची फेलोशिप सुद्धा मला मिळालेली आहे.
अरे वा, छान. सर, याचबरोबर आता तुम्ही माने हॉस्पिटलमध्ये सेवा तर देतच आहात, पण त्याचबरोबर सोशली पण तुम्ही खूप इन्व्हॉल्व असता. मला असं ऐकायला मिळालेलं आहे की जे गो ग्रीन फाउंडेशन आहे यवतमाळचं, त्याच्याशी तुम्ही खूप छानपणे कनेक्टेड आहात. ही संकल्पना कशी काय सुचली किंवा कशा प्रकारे तुम्ही त्या सगळ्यांमध्ये कार्यरत आहात, काय सांगाल?
याची फार एक अतिशय छान स्टोरी आहे. यवतमाळमध्ये 6-7 वर्षापूर्वी इतका प्रचंड दुष्काळ आला होता की अक्षरशः प्रत्येक घरामध्ये पाण्याचा टँकर विकत आणून पाण्याची सोय करण्याची पद्धत सुरू झाली होती. त्यावेळेस तज्ज्ञांकडनं असं कळालं होतं की जमिनीमध्ये पाण्याची जी खोली आहे ती इतकी जास्त खाली गेलेली आहे की भविष्यामध्ये खूप जास्त मोठा प्रॉब्लेम होण्याची शक्यता होती. तर त्यावेळेस मी त्या गोष्टींनी अतिशय खजील झालो की म्हणजे आपण की त्यावेळेस आम्ही पाण्याचे टँकर इतर नगरांमध्ये देण्यासाठी डोनेशन चालू करून दिलं होतं. म्हणजे जसं एखाद्याने जर सांगितलं की आमच्या नगरामध्ये 3 दिवसापासून पाणी नाही, तर पाण्याचा टँकर विकत घ्यायचा, तिकडे पाठवायचा. पण मला असं वाटलं की हे कुठपर्यंत करणार, याच्यासाठी काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. म्हणून मग मी फेसबुकवर एक पोस्ट टाकली की आपण गावातले सुशिक्षित लोकांनी मिळून याच्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. म्हणून बचत भवन म्हणून कलेक्टर ऑफिसमध्ये एक ऑफिस आहे, तर तिथे मी सहज म्हणजे अगदी म्हणजे ध्यानीमनी नसताना खूप मोठी पोस्ट टाकून ते लोकांना आवाहन केलं आणि दुसऱ्या दिवशी अक्षरशः 500 पेक्षा जास्त लोक तिथे जमा झाली फक्त त्या एका फेसबुकच्या पोस्टवरून.
अरे वा, छान.
आणि त्यावेळेसचे जे RDC होते कलेक्टर नरेंद्र फुलझेले साहेब, ते माझे चांगले मित्र आहेत, ते सुद्धा त्या मिटिंगला आले. त्यामध्ये बरेचसे वनस्पती शास्त्रतज्ञ, बरेचसे डॉक्टर, वकील, टीचर, बँकेचे लोक, भरपूर लोक होते. तर मग त्यावेळेस आमच्याकडून आम्ही आमच्या मुलीच्या वाढदिवसाचा जो काही खर्च आहे तो त्याला डोनेशन म्हणून आम्ही त्याला दिला. आणि त्यामध्ये आमचं असं ठरलं की छोटी छोटी झाडं झुडपं लावल्यानंतर त्याचा डेथ रेट जास्त असतो. तर त्यामुळे आम्ही असं ठरवलं की 15 फुटाच्या वरची झाडं आपण पूर्ण यवतमाळमध्ये लावायची. परंतु ती झाडं फक्त राजमुंद्री म्हणून तेलंगणामध्ये एक प्लेस आहे तिथनं अवेलेबल होऊ शकत होती.
तर तिथे आम्ही प्रत्यक्ष गेलो आणि नंतर मग आम्ही डोनेशन्स कलेक्ट केले, तर आम्हाला भरपूर पैसे लोकांनी त्याच्यात दिले.
हम्म, हम्म. अरे वा.
तर ते सगळं करण्यासाठी आम्हाला एक फाउंडेशन बनवणं जरुरी होतं, म्हणून आम्ही त्या संघटनेला नाव देऊन ते फाउंडेशन बनवलं आणि त्यामध्ये आम्ही राजमुंद्रीवरनं डायरेक्ट झाडं आणली आणि सलग 4 ते 5 वर्ष लावता लावता जवळपास 6 ते 7 हजार मोठे मोठे वृक्ष आम्ही यवतमाळ शहरात लावली.
हम्म, हम्म. अरे वा.
ज्या एकेकाळी यवतमाळमध्ये कुठेही गेलं तर तुम्हाला एक पण झाड दिसत नव्हतं, पण आजची परिस्थिती अशी आहे की तुम्ही कुठेही यवतमाळमध्ये गेला तर तुम्हाला पूर्ण यवतमाळ हिरवंगार दिसतं.
हम्म, हम्म. हिरवळ दिसेल. बिलकुल.
आणि आमचा असा दावा आहे की आम्ही लावलेल्या झाडांपैकी 90%पेक्षा जास्त झाडं आज अक्षरशः मोठी होऊन चांगली डौलदारपणे पूर्ण सगळीकडे लागलेली आहे.
हम्म. बरोबर.
आणि कडुलिंबाची जितकी झाडं तुम्हाला दिसतील त्यातले जवळपास 60 ते 70% झाडं ही आमच्या संघटनेने लावलेली आहे.
हम्म, हम्म.
परंतु या सर्व संघटनेचा श्रेय आमच्या सगळ्या मित्रांना जातं, कारण आम्ही फक्त नाममात्र लोकांना जोडण्यासाठी होतो, परंतु खरं जे काम आहे आणि खरं जे डिव्होशन आहे ते संघटनेच्या सगळ्या सदस्यांनी केलंय.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे या संघटनेचे जी काही म्हणजे कामाची जी पावती आहे ती सगळ्या सगळ्या म्हणजे प्रत्येक सदस्याला जाते, यात काही शंकाच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि यामध्ये आम्ही एक दत्तक कल्पना की आम्ही प्रत्येक एका कुटुंबाला एक झाड दत्तक म्हणून देत होतो.
अरे वा, छान.
येस,
तर त्या कॉलनीत आम्ही जिथे झाडं लावणार आहोत आधी त्यांना त्याचं समुपदेशन करून की इथे ही जागा आहे, आपण झाडं लावणार आहोत, त्याची काळजी कशी घ्यायची, देत असताना झाड आणि खत त्यांना देणं आणि त्यांच्याकडून एक शपथपत्र लिहून घेत होतो की याचा बाळासारखा सांभाळ करा, पुढच्या सर्वेला आम्ही जेव्हा येऊ तेव्हा झाड दिसलं नाही तर तुम्हाला 5 झाडं अजून लावावी लागतील.
हम्म, हम्म. वाव. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा. वा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. <laughs> बिलकुल.
पण त्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आणि सगळ्याच आपल्या यवतमाळवासियांनी त्याचं व्यवस्थित संगोपन केलं.
हम्म, हम्म. आणि खरं तर झाडं लावणं ही खरंच काळाची गरज आहे.
गरज आहे.
आपण अन्यथा आज जसं सरांनी सांगितलं होतं, दुष्काळ आलेला होता पूर्णतः आणि येणारी पिढी याला काय समस्या येणार आहे किंवा मग काय सामना करावा लागू शकतो आपण ते सांगूच शकत नाही या वेळेला. सर, यानंतर आणखीन हे विचारावंसं वाटतंय की फॉक्सीचे सुद्धा आपण चेअरमन राहिलेले आहात, तर फॉक्सी ही जी संघटना आहे ती कशासाठी कार्यरत आहे किंवा त्यामध्ये काय काय ऍक्टिव्हिटीज चालतात, काय सांगा?
फॉक्सी म्हणजे Federation of Obstetrics and Gynaecological Societies of India, म्हणजे भारताची स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना म्हणायला याला हरकत नाही.
बर. बरं.
तर त्यामध्ये किशोरवयीन ज्या मुली असतात, म्हणजे ॲडोलेसंट एज ग्रुपच्या ज्या मुली असतात, तर त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्यामध्ये होऊ शकणाऱ्या आजारांबद्दल सगळ्या डॉक्टरांना जागरूक करण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आरोग्यविषयक म्हणजे त्यांना माहिती देण्यासाठी पूर्ण भारतभर आमच्या संघटनेचा ज्या कमिटीच्या थ्रू काम केलं जात होतं त्या कमिटीचा मी चेअरपर्सन होतो.
हम्म. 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 हम्म.
त्या कमिटीचं नाव आहे ॲडोलेसंट हेल्थ कमिटी. आणि मला सांगायला आनंद होतो की त्या कमिटीमध्ये काम करत असताना मला भारतातला सर्वात बेस्ट चेअरपर्सनचा अवॉर्ड सुद्धा मिळाला होता.
हम्म. वा, छान.
तर त्या पिरियडमध्ये 3 वर्षाचा तो कालावधी होता.
हम्म.
त्या कालावधीमध्ये मी अक्षरशः जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत मॅक्सिमम ठिकाणी प्रवास माझा झाला.
हम्म. हम्म.
त्यायोगे मी बऱ्याचशा जागतिक आणि इव्हन इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस सुद्धा त्याच्यामध्ये मी टॉक दिले. त्यानंतर राज्यस्तरीय सुद्धा भरपूर काम केलं आणि आम्ही 5 ते 10 लाख विद्यार्थिनींना याच्यासाठी बऱ्याचशा आजारांसाठी जागरूक केलं. आणि मला असं वाटतं की 240 सोसायटींमध्ये आमचे हे प्रोग्राम झाले. तर त्याचा जर एकंदरीत आकडा काढला तर 15 ते 20 हजार डॉक्टरांना सुद्धा आम्ही याच्यासाठी प्रशिक्षित केलंय.
अरे वा, छान. सर, जे काही आता तुम्ही पुरस्कारांबद्दल बोलले, पुरस्कार हे मिळणं खूप आवश्यक असतं, त्यांनीच आपल्याला आणखीन प्रेरणा मिळत जाते. मॅम, तुम्हाला आता तुम्ही हॉस्पिटलशी कनेक्टेड आहात, पण आम्ही असं ऐकलेलं आहे की तुम्ही पण महिलांशी रिलेटेड ज्या काही समस्या आता हॉस्पिटलमध्ये तर करताच आहे, पण आणखीन काय जबाबदारी आपण पार पाडत आहात किंवा मग काय काय पदांवरती आपण कार्यरत आहात बाहेर?
मी यवतमाळची जी स्त्रीरोग तज्ञ संघटना आहे त्याची अध्यक्ष राहून चुकली आहे. त्यासोबतच सरांसोबत चेअर म्हणजे सर जेव्हा अध्यक्ष होते कुमारवयीन समितीचे, त्यावेळेला मी त्यांची नॅशनल कोऑर्डिनेटर म्हणून काम केलेलं आहे. राज्यस्तरीय समितीसोबत सुद्धा मी काम केलं. मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की हे सगळं तर होतच राहतं, पण एक सामाजिक टच म्हणून जेव्हा आपल्या शहरामध्ये काही कंडिशन्स अशा झाल्या होत्या किंवा आम्ही जेव्हा ह्या कमिटी सरांनी जेव्हा पुढाकार घेतला की याच्यात काम करायचं तेव्हा आम्ही एक बेटा जरा जपून म्हणून एक कार्यक्रम इथे राबवला.
अरे वा, छान.
जो कुमारवयीन मुलींसाठी आहे आणि तो आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आणि जमेल तिथे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तो कार्यक्रम राबवला, ज्यामध्ये की मुलींना आजकाल प्रेम आणि आकर्षण यामधला फरक त्यांना समजला पाहिजे.
फरक ते समजलं पाहिजे.
तसंच मुलांना सुद्धा व्यसन आणि सवयी यातला फरक कळाला पाहिजे. त्यांचं एम काय आहे, त्यांनी कुठे आपले हो, पहिले सुरुवातीला आम्ही मुलींसाठीच टार्गेट केलं.
दोघांसाठी होतं, मुलं आणि मुली.
मग त्यानंतर हळूहळू ज्या ज्या ठिकाणी गेलो त्यांची अशी डिमांड सुरू झाली की मुलांना सुद्धा तुम्ही या गोष्टी सांगा, त्यांना सुद्धा प्रशिक्षित करा. सो मग त्याप्रमाणे आम्ही मुलांसाठी सुद्धा त्यानंतर प्रोग्राम्स घेणं सुरू केलं.
सर, आता एवढे वर्ष झाले आहेत आपण सेवा देत आहात, सातत्याने हे सगळं सुरू आहे, पण आता बरेच दर्शक आपल्याला GM news चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत. जे काही डॉक्टर्स आहेत आणखीन पण बरेच ठिकाणी सेवा देत आहेत किंवा यवतमाळमध्ये पण आणखीन बरेच जे डॉक्टर्स सेवा देत आहेत, या डॉक्टर्स लोकांना तुम्ही यावेळेस काय संदेश द्याल, प्रामुख्याने काय सांगू इच्छिता चॅनलच्या मार्फत?
डॉक्टरांना मी एवढंच सांगेल की माझ्या बघण्यात जितकं आलंय की मॅक्सिमम जी वैद्यकीय मंडळी आहे तर ती सेवा देण्यामध्ये इतकी जास्त व्यस्त असते की अक्षरशः दिवसातले 12 ते 14 तास ते रुग्णांसाठी काम करतात. त्यांचं झोप बरोबर नसते. त्यानंतर जवळपास आठवड्यातनं 7च्या 7ही दिवस आणि महिन्यातले पूर्ण 30 दिवस काम करण्याची म्हणजे आजकाल सवय आहे.
कंटिन्यू कार्य.
माझा सगळ्या माझ्या डॉक्टर मित्रांना एवढाच सल्ला आहे की ज्या दिवसातलं त्या दिवसातच जगूया, म्हणून तुमच्या कामाची जी वेळापत्रक आहे ते फिक्स असावं आणि तुम्ही थोडंसं काम कमी केलं तर तुमच्या इतर सब कोऑर्डिनेट जे आहेत त्यांना सुद्धा काम मिळतं. जसं आम्ही आमच्या हॉस्पिटलची जी वेळ आहे ती 12 ते 5 म्हणजे 12 ते 5च आहे. त्यानंतर आठवड्यातनं एकाच्या ऐवजी 2 दिवस सुट्टी घेऊन बघा, तुम्हाला खूप छान वाटेल.
आणि आपल्या कुटुंबासोबत बराचसा वेळ घालवा आणि कितीही व्यस्त असलात तरी किमान एक तास व्यायाम करणं अतिशय जरुरी आहे आणि आपल्या जेवण खावणावर कंट्रोल ठेवणं आणि 6 तासाची झोप असणं अतिशय आवश्यक आहे.
आवश्यक.
कारण डॉक्टरांचं आरोग्य जर चांगलं असेल तरच ते समाजाचं आरोग्य चांगलं ठेवू शकतील, अन्यथा खूप त्रास होईल किंवा प्रॉब्लेम होईल.
बरोबर. तर सरांनी सांगितलेलं आहे की इतर जे डॉक्टर्स मंडळी आहेत त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही स्वतःसाठी पण वेळ द्या. तुम्ही जर सुरक्षित राहाल तरच तुम्ही समाजाला सुरक्षित ठेवू शकाल. मॅम, बऱ्याचशा ज्या महिला आहेत यावेळेस आपल्याला बघत आहेत, स्वतःला वेळ देत नाही आहेत किंवा मग घरगुती कामांमध्ये किंवा मग बाहेर सुद्धा काही जॉब करत आहेत, तर अशा वेळेला आपण स्वतःकडे काहीच लक्ष देत नाही आहेत. काय आपण लक्ष द्यायला पाहिजे किंवा मग शरीराकडे काय फिटनेस ठेवण्यासाठी आपण काय गोष्टींचा सामना, आपण काय गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, काय सांगाल?
मी तेच म्हणते की 8 मार्च महिला दिन आहे, तर हे 8 जो आकडा आहे ना, त्याला आपल्या ह्या 24 तासाला 8 8 8 मध्ये आपल्याला डिवाइड करायचं. 8 तासांची झोप, 8 तासांचं आपलं कर्तव्य आणि बाकीच्या गोष्टी 8 तास. तर हे जे कर्तव्य सोडून उरलेले 8 तास आहे, यातला रोजचा 1 तास प्रत्येक स्त्रीने आपल्या छंदा किंवा आवडीसाठी किंवा स्वतःसाठी काढायला पाहिजे. आणि तिने रोज 1 ते 1.5 तास स्वतः व्यायाम सुद्धा करायला पाहिजे. तर ह्या गोष्टी केल्या आणि व्यवस्थित आहार विहार जर नीट ठेवला तर मला वाटतं कुठल्या स्त्रीला, ती वर्किंग असो किंवा घर सांभाळणारी असो, तिला कुठल्याही गोष्टीचं मानसिक दडपण जे आजकाल बघितलं जात आहे किंवा जी ओढताण होतीये ती होणार नाही आणि व्यवस्थित ह्या 8 तासांचं मॅनेजमेंट तिला करता
नक्कीच. तर महिलांना सुद्धा खूप सुंदर असा संदेश यावेळेस मॅमनी दिलेला आहे की आपण 8 मार्च हा दिवस का साजरा करतो आणि 8 तास आपण स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, आपण स्वतःसाठी पण वेळ काढायला पाहिजे. सर, मॅम, तुम्हाला दोघांनाही खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुम्हाला दोघांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर गिरीशजी माने सर आणि त्याचबरोबर डॉक्टर वृषाली माने मॅम. पण बघितलेलं आहे की महिलांशी रिलेटेड सगळ्याच सुविधा आणि सगळेच आजार इथे दुरुस्त होतात. माने हॉस्पिटल सोबत जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या स्क्रीनच्या नंबरवरती संपर्क साधू शकता. ॲड्रेस सुद्धा बाजूला मेन्शन केलेला आहे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा गजरमहाराष्ट्राचा.